गुहागरचे आमदार bhaskar jadhav उबाठा गट सोडणार, ते Shivsena किंवा भाजपमध्ये जाणार अशा वावड्या गेल्या काही दिवसापासून सातत्याने उठवल्या जातात. वास्तवात भास्कर शेठ यांना ना भाजप घ्यायला तयार आहे ना शिंदे, त्यामुळे त्यांची गोची झाली आहे. तरी देखील ते मीडिया चर्चेत राहतील अशी विधानं का करीत असावीत? त्यामागं bhaskar jadhav यांचा हेतू काय आहे? उबाठा गटात bhaskar jadhav यांच्या मुळावर नेमकं कोण उठलंय याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. 1982 मध्ये bhaskar jadhav यांनी शिवसेनेमधून राजकारणाला सुरुवात केली. 1992 मध्ये ते रत्नागिरी जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आले. 1995 आणि 1999 असे दोन वेळा ते चिपळूणमधून शिवसेनेचे उमेदवार म्हणून विधानसभेवर निवडून गेले. 2004 मध्ये मात्र bhaskar jadhav यांना तिकीट नाकारण्यात आलं. 2004 मध्ये शिवसेनेकडून एक सर्वे करण्यात आला होता. त्या सर्वेतून bhaskar jadhav पराभूत होतील असं सांगण्यात आलं आणि त्या आधारेच त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. मातोश्रीवर bhaskar jadhav यांना त्यावेळी ताटकळत ठेवलं गेलं. त्यामुळेच ते नाराज झाले आणि उद्धव ठाकरेंचे पीए मिलिंद नार्वेकर यांच्यावर तोफ डागत त्यांनी Shivsena सोडली. शिवसेनेची सूत्र उद्धव ठाकरेंकडे आल्यानंतर Shivsena सोडणारे ते पहिले महत्वाचे नेते. त्यांच्यानंतर narayan rane आणि राज ठाकरे यांनी Shivsena सोडली. 2004 मध्ये विधानसभा निवडणुकीत ते अपक्ष उमेदवार म्हणून उतरले, पण त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर bhaskar jadhav यांनी राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. 2009 मध्ये त्यांनी शिवसेनेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते रामदास कदम यांचा पराभव केला. काँग्रेस राष्ट्रवादीच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं. शिवाय राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपदही त्यांनी काही काळ सांभाळलं. त्यामुळे त्यांचं राजकीय वजन देखील वाढलं. पुढे राष्ट्रवादीतल्या महत्त्वाच्या स्थानिक नेत्यांशी जुळवून घेता न आल्यामुळे त्यांनी पुन्हा शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. 2019 मध्ये ते शिवसेनेत आले आणि गुहागरमधून विजयी देखील झाले. त्यावेळेस मंत्री होण्याची संधी होती, पण दुर्दैव Uddhav Thackeray शरद पवारांसोबत गेले. पवारांनी भास्कर जाधवांचं मंत्रिपद कापलं. शिवसेनेतील फुटीनंतर त्यांनी eknath shinde यांच्यासोबत जाण्याचा प्रयत्न केला, पण महाविकास आघाडीत असताना त्यांनी केलेली एक चूक त्यांच्या अंगाशी आली. विधानसभेच्या तालिका अध्यक्षपदावर बसून त्यांनी भाजपच्या 12 आमदारांचं निलंबन केलं. पुढे महाविकास आघाडीची सत्ता जाऊन eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार स्थापन झालं. इच्छा असूनही जाधव यांना सत्तेच्या जवळ जाता आले ते आजवर. त्यामुळे नाईलाजास्तव त्यांना उबाठा गटात राहावं लागतंय. मग bhaskar jadhav उबाठा गट सोडण्याच्या चर्चा नेमके का सुरू झाल्या आहेत? तर त्याच्या खोलात जाता पुन्हा bhaskar jadhav यांचंच नाव समोर येतं. कारण aaditya thackeray यांना पुढे आणण्यासाठी भास्कर जाधवांचा बळी देण्याच्या हालचाली उबाठा गटात सुरू झाल्या आहेत. त्यामुळे स्वतःचं करिअर वाचवण्यासाठी जाधवांनी नाराजीची ढाल पुढे केली. rajan साळवींप्रमाणे आपणही नाराज असल्याच्या बातम्या पेरवून त्यांनी पक्षप्रमुखांना अंतर्गत राजकारणाची दखल घेण्यास भाग पाडलं. विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद उबाठा गटाला मिळावं यासाठी Uddhav Thackeray यांनी जुन्या हितसंबंधांचा वापर सुरू केला. त्यात त्यांना काही प्रमाणात यश मिळाल्याच्या चर्चा आहे. परंतु त्याआधीच विरोधी पक्षनेतेपदासाठी ठाकरे गटात लॉबिंग सुरू झालं आहे.
गटनेता या नात्यानं bhaskar jadhav यांनी सर्वात आधी या पदावर दावा सांगितला, परंतु पक्षातील अनेकांचा त्यांच्या नावाला विरोध आहे. जाधव यांना विरोधी पक्षनेतेपद दिल्यास ते aaditya thackeray यांची मीडिया स्पेस व्यापतील अशी भीती आहे. मातोश्रीवरच्या किचन कॅबिनेटने हा मुद्दा वहिनींना पटवून दिल्यानंतर त्यांनी देखील जाधव यांना साईडलाईन करण्याची सूचना केली. त्याची कानोकान खबर लागताच bhaskar jadhav सावध झाले आणि त्यांनी थेट पक्षांतराचं नाट्य रचलं. त्याच दरम्यान rajan salvi यांनी Shivsena त प्रवेश केला. त्याची ढाल करीत bhaskar jadhav यांनी हवा केली आणि Uddhav Thackeray यांना नाराजीची दखल घेण्यास भाग पाडलं. त्यामुळे पुढे काय करायचं असा पेच उद्धव ठाकरेंसमोर निर्माण झाला. जाधव यांच्यासारखा मोहरा गळाला तर उरले सुरले आमदार देखील साथ सोडतील अशी भीती उद्धव यांना आहे. दुसरीकडे bhaskar jadhav यांना स्कोप दिला तर आदित्यचं महत्व कमी होण्याची भीती आहे, कारण जाधव हे 30 वर्षांहून अधिक काळ विधिमंडळ राजकारणात सक्रिय आहे. इतका दीर्घ अनुभव असलेला एकमेव आमदार ठाकरेंच्या पक्षात आहे. दुसरं म्हणजे विधिमंडळ सभागृहात ते एकटे सत्ताधाऱ्यांना पुरून उरल्याचा अनुभव अनेकांनी घेतला आहे. अशा वेळी त्यांना विरोधी पक्षनेतेपद दिल्यास आदित्य ठाकरेंचं राजकारण झाकोळलं जाईल. आदित्यची मीडिया स्पेस देखील ते व्यापतील. त्याचे दीर्घकालीन परिणाम आदित्यच्या करिअरवर होतील असा विचार करून जाधव यांचा राजकीय बळी देण्याचा घाट घातला जातो अशी माहिती अंतर्गत सूत्रांनी दिली. तुम्हाला काय वाटतं, उबाठा गटातला हा अंतर्गत संघर्ष पुढच्या काळात कोणत्या थराला पोहोचेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.